झाडून पण झालं होतं आणि आता हातपाय धुऊ राहिले. तर साडेपाच वाजलेले ते झाडून झाडून सगळं घेतलं आणि गायांना पण गिनी गवत आणलं होतं. तर गायांचं पण चालू खायचं. आणि मम्मी चांगला चहा द्यायचा आहे तिकडं, तर म्हणलं चहा करून द्यावा आणि लागावा स्वयंपाकाला, कारण की दोन दोन राहतं उपवासाचं पण आणि बिना उपवासाचं पण, त्याच्यामुळे जास्तच टाइम होतो. तर आता लगेच लागणार मी स्वयंपाकाला. आता बाकीच काम पण आवरलं होतं आणि म्हणलं दिवा ते लावा, आपल्या घटाची पूजा ते करावा. तर आज पाचवी माळ आहे आणि आज देवीच्या साडीचा कलर होता हिरवा. आणि बघा तर आज मी झेंडूची माळ घातलेली आहे आपल्या घटाला. आणि आमचं धन पण बघा किती मस्त असं उतरलेलं आहे. तर आज पाचवाच दिवस आहे तरी पण बघा घटाच्या कळसाच्या इथलं गेलेलं आहे. चला आता देवपूजा पण झालेली आहे आणि लागले स्वयंपाकाला. तर आज तुम्हाला एवढ्या वस्तू घेतल्या त्याच्यावरून तर कळलंच असेल की आज मला कोणती भाजी बनवायची आहे. तर आज मी मिक्स भाजी बनवणार आहे, वांग, बटाट, टमाटर. तर आज मस्तपैकी सगळ्या सगळी मिक्स भाजी बनवणार आहे. तर कांदा कापून घेऊ राहिले एकदा. काल कालच्या व्हिडिओला एका ताईंनी कमेंट केली ती की ताई आधी कोणत्या गावाला दिलेली आहे, तर आपलं काय गाव नाही का, काय गाव पशी मंगळापूर आहे, तर मंगळापूर मध्ये दिलेलं आहे तिला, म्हणजे जवळच आहे गंगापूर पासून पण. आणि तसंच एका ताईंने पण विचारलं होतं की ताईच्या व्हिडिओला, आपल्या अश्विन ताईच्या व्हिडिओला, कारण की ताई पूजा कोण आहे, आपल्या अश्विन ताईची लहानी बहीण आहे पूजा, म्हणजे लग्न नाही झालेलं अजून, तर शिक्षण चालू आहे तिचं. आणि आता भाऊ पण आहे त्यांना, तर ताईच मोठे आहे आपल्या, आणि त्याच्यानंतर पूजा आहे आणि त्याच्यानंतर भैया आहे. मग कांदा पण एकदम बारीक कापून घेतला होता आणि कढई ठेवली होती गरम व्हायला. तर कांदा परतूच तर म्हणलं टमाटर ते बारीक कापून घ्यावा. तर कांदा पण परताना आणि टमाटर पण बारीक होईन आपलं. बघा आज आमच्या गावचा बाजार होता आणि पप्पाने दुपारीच बाजार करून आणला होता. तर म्हणलं चला सगळा माळ ताजा ताजा आहे, तर मस्तपैकी आपण मिक्स भाजी बनवूया. तर आज भरपूर ताईंचे कमेंट येतात त्या की आपली आरा कोणत्या शाळेत आहे. तर दीदीला आहे ना म्हणजे इथून शाळेत जायला दोनच किलोमीटर लांब होतं आमचं गाव, आणि तिच्या मामाच्या इथून जायला पण तेवढंच लांब आहे. म्हणजे तिच्या मामाचं गाव पण लई लांब नाहीये. तर इथंच त्या घोगरगाव रोडला राहते आणि तिथून येते ती शाळेत आणि कधी इथून इथूनच जाती. तर आता दोन तीन दिवसांनी येणारच आपली दीदी आपल्या घरी. तर मागच्या वर्षी ती तिच्या मामाच्या घरीच होती, फादरच्या शाळेत टाकलं होतं तिला. तर मग यंदा इथं आणलं होतं मालगाव मध्ये. पण तर एक ताई विचारित होत्या की आपल्या आराला कोणत्या शाळेत टाकलेलं आहे. इथंच मालगाव मध्ये इंग्लिश स्कूल मध्ये टाकलेलं आहे तिला. तर कांदा आणि टमाटर पण चांगलं परतलेलं आहे. तर कांदा आणि टमाटर पण चांगलं परतलं होतं. तर त्याच्यातच लसूण टाकलेला आहे आणि आता मिरच्या पण त्याच्यातच टाकणार आहे, कारण की मला आहे ना लाल भाजी बनवायची गिरवीची. कांदा हे टमाटर आणि वांग मिक्स बटाटा. तर कांदा टमाटर ते जर सगळं मिक्स भाजी मध्ये असलं ना आम्हाला सगळ्यांना आवडती ना. आमचे पप्पा खात नाही टमाटर ते टाकलं असलं. म्हणून मग आज आहे ना नवीन पद्धतीची बनवू, कारण की वांग बटाट्याला आहे ना मस्त अशी गिरवी बनवून टाकू आणि लाल मस्त अशी भाजी बनवू आज. आता मिरच्या आणि लसूण चांगला परतून द्यायचं त्याच्यामध्ये.
चालायला आहे काय? वावर पा पाल्ला असला तर आहे, नसलं तर मग काय काय आता एवढं बघा, आता एवढं पाहिजे.
दररोज सकाळी यायचं आणि दररोज संध्याकाळी.
तर बघा एका वाटीमध्ये मसाले पण काढून घेतलेले आहे. तर कांदा लसूण मसाला, थोडासा सांबार मसाला आणि लाल तिखट पावडर आणि कोथिंबीर घेतलेली बारीक कापून आणि धुवून पण. तर आपण जी गिरवी केलेली नाही का ती गिरवी याच्यामध्ये टाकायची आणि चांगली परतून घ्यायची. तर आपल्याला गिरवी चांगली परतून घ्यायची आणि जेव्हा लोक आपली गिरवीला तेल सुटत नाही तर लोक गिरवी परतून द्यायची, कारण की गिरवी जर जेवढी चांगली परतली तेवढी भाजी आपली एकदम मस्त लागते खायला. चला आता आपल्या गिरवीला तेल पण सुटत आलेलं आहे आणि चांगली परतत आलेली आहे. तोपर्यंत म्हणलं परतूच तर तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतले होते आणि एकदम आबडधोबड आपल्याला काढून घ्यायचे. वांग बटाटा पण चांगलं धुवून घेतलं आणि गिरवी पण परतली. तर हे बघा असं टाकायचं आणि परतून घ्यायचं चांगलं वांग बटाटा पण. रवी जरा तर बघा कांदा आणि वांगा ते बटाटा आणि वांगा चांगलं परतलेलं आहे गिरवीमध्ये आणि आता पाणी टाकायचं आपल्याला आणि वांग बटाटा शिजूस तर चांगली उकळी येऊन द्यायची. तर बघा वांग बटाटा आपलं शिजत चालू होतं आणि थोडे शेंगदाणे टाकायचे आपल्याला. तर बघा शेंगदाण्याचा कूट पण करून घेतला तर आणि जेवढं लागत तेवढं मी टाकून घेणार भाजीला, कारण की शेंगदाण्याच्या कूट जर टाकला ना तर भाजीची टेस्ट आणि भाजी खायला पण एकदम मस्त लागते शाकभाजीवानी.
आणि पाच दहा मिनिटं चांगली उकळून द्यायची खळाखळा आणि बंद करायचं मग गॅस आपला. आता मी शेगडीवर ठेवले भाजी म्हणा. तर पापडे पण तळून घेतल्या त्या कढईमध्ये आणि त्याच्यातच आपल्याला रशी बनवलेली मी मम्मीला उपवासासाठी. तर रशी पण चांगली उकळलेली आपली आणि एका डब्यामध्ये मी लगेच भरून ठेवणार आहे, कारण की मग मला जायचं राहतं मंदिराकडं, तर मग मी घेऊन जाईन. बघा रशी आणि पापड्या पण केलेल्या आहे मम्मीच्या उपवासासाठी आणि रताळे पण उकडले ते. तर आता डब्बा लावून आणि तिकडे टेबलवर ठेवते, म्हणजे मग जायचं टायमाला घेऊन जाईल. चला आता डबा पण भरून भरून ठेवला होता आणि रताळे उकडले ते मी मम्मीसाठी, तर ते पण एका डब्यामध्ये टाकू राहिले, मग घेऊन जाईन मी तिकडं. आणि भाजी पण झाली, तर आता राहिल्या त्या चपात्या निसत्या, मग चपात्या पण करीन आणि भाऊ ते जेवतीन पण. तर आता बसलेले भाऊ जेवण करायला आणि सकाळपासून जेवले पण नव्हते. तर आमच्या मशीनचा आज पहिलाच दिवस होता, तर मक्काचे कणसं काढायचा आणि भाऊ आता बसलेले जेवायला. भाऊ कशी झाली हो भाजी?
भाजी चांगली झाली ना, मस्त झाली.
चांगली झाली का? सकाळी तसेच गेले भाऊ तुम्ही, जेवण नाही केलं?
मला वाटलं दुपारला केलं होईल.
हा ना, मग तेच ना.